घेते तिला
हा, आणि तोंड पण आणले ना स्पायडरमॅनचं मास्क, बघू दाखव. वाव,
बाजूला ते दिलं नाही.
नाही आणलं? जेवण झाल्यानंतर मला घालून दाखव. खूपच मस्त जे दिसतोय ड्रेस, खूप छान दिसतोय.
बाजू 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 वाणी
जेवण झाल्यानंतर आणलाय ह्याच्यावानी. बरं ठीक आहे, जेवण झाल्यानंतर मला उठून दाखवशील ना? Good boy.
वाणी
हा ठीक आहे.
गाल गाल तुला बी तुला
शिव, तुला पण आणायचा? कसला आणायचं तुला?
गाल गाल दादीला नको गाल पत्नी गाल
अहो, दादू मोठा भाऊ आहे ना तुझा. नको आता, नको आता, नाही पाहिजे.
ए पत्नीने गाल.
शिव, तू फिरायला जातो दादासोबत?
हम्म बाबा दादा दीदी बाबू
कुठे जातो तू? नवीन स्पायडरमॅन,
वाणीत
न्यू स्पायडरमॅन आलेला आहे आज आमच्या घरी. ए स्पायडरमॅन, हाय.
वाणीत वाणीत
त्या स्पायडरमॅन सारखे कपडे आणले. हा, खूप छान.
आता आता कर आता कर
कसं कसं करतो स्पायडरमॅन फायटिंग?
मग तिथे पण
तीन तीन स्पायडरमॅन, बर, त्यांच्यासारखीच फायटिंग करतो पण. Good boy.
वाणीत ते ते ते
बर बर. शिवन्या, ए शिवन्या, तुला आणायचा तसा ड्रेस?
मी नाही तुला बोलत.
तुला आणायचा? आवडतो तुला?
मला आवडतो.
कसा आणायचा?
मी
एकच आणायचा, छान छान आणायचा ना? बरं, राह राहू दे, राहू दे. नाही आता पाहिजे, आता जेवण करतोय तो, जेवण करतोय. शिव, तुला किती ड्रेस आणायचे दादू? वाव, चार आणायचे.
मला दोन नो
किती? नऊ आणायचे. आणि तुला स्कूल बॅग पण आणायचे ना दादू? कशी?
मला मला हाकाची
हलका. बर, दादू तुला कशा कशाच आणायचं तोंड?
बुची बाबूची एनम होती.
अजून वेनमचा पण ड्रेस आणायचा. शंभूला पण वेनमचा आणायचा आहे.
मला दीदीला तुला मला
तुला पण, दीदीला पण, मला पण.
मला नको
जोकरच आणायचं तुला? नको? तुला कशाचा आणायचा मग?
तुला ना तुला ना
हा, तुला कशाचा आणायचा?
दीदीला फंडामेंट
बर.
दी बापू न दीदी दीदीने घातला तुला तुला माझं पोट केलं टावर केलं टावर माझं पोट गेले
ये तीनों, ये शिव है, ये शंभू है और ये शिवन्या है. शंभू हाय कर, हाय बघ, हाय कर, हाय कर ना शंभूड्या. शंभू, ए शंभू,
टाकून दे माझे
शिव, तुला कशाचे कपडे आणायचे रे शिवा? हे बघ दीदी काय बघते, खाली बघ ना. हे बघ, असे असे कपडे आणायचे ना शंभूला? असे कपडे आणायचे स्किबिडीचे आणायचे. शिव, तुला काय खेळायला आवडतं? स्किबिडी खेळायला आवडतं तुला?
मला
काय आणायचं तुला?
किबली मला किबली
स्किबिडी आणायचं? बर, स्पायडरमॅन खेळायला आवडतं तुला? अरे रे रे रे, वेडा स्पायडरमॅन, वेडा स्पायडरमॅन कसं करतोय कपडे?
मला मला द्यायची
हे बघ इथं बस, तुला स्किबिडी लावून देते फोनला. बस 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 खाली.
पुन्हा किबली लाव
हम्म स्किबिडी लावून देते तुला. इथं लाव स्किबिडी.
कलाची कलाची
स्किबिडी. स्पायडरमॅन बघायचं.
किबली आम्ही वेळ पाहतो.
हम्म ओ हे बघ, असं स्पायडरमॅन आणायचं आपल्याला दिदू. हम्म
दादीला नाही द्यायचा.
द्यायचा. शिव तुझा भाव आहे ना तो?
ते पण मला किती दिला
शिव भाव आहे ना तुझा?
तुम्हाला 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 किती दादीला
हम्म बर बर ठीक आहे. दादीला नो? बर, तू देतो? Good girl.
मला मला ते पण मला ते पण मला
बर
मला
हम्म ठीक आहे.
ते पण मला ते पण मला ती दादू देतो मी ते मला ते मला ते मला
हा नाही नाही, सगळ्यालाच आणायचंय.
तुला तुला तुला
शिवाला तर माझ्या सुपरमॅनचा, अजून स्किबिडीचा, वेनमचा आणि स्पायडरमॅनचे कपडे आणायचे.
मला मला मला
आणि आहे का? कशाच आहे तुला?
मोठी जा
हा आहे का? किती छान दिसतोय दादू माझा.
मम्मी मम्मी
शिव खूप छान दिसतोय. बघू शिव, खाली बस बघू. खूप छान दिसतोय दादू. तू कसा दिसतोय? अरे वा वा वा.
किबली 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 साडी किबली स्पायडरमॅन किबली स्पायडरमॅन किबली
स्किबिडी येते, खाली बस पटकन, जेवण करायला. बस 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 पटकन. स्किबिडी आले, दरवाजे उघडायला लागले. बस खाली खाली बस, जेवण करून मग. हो, स्पायडरमॅनने उलट मास्क घातले. स्पायडरमॅन बस खाली, छोटा स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन नाही मोठा आहे तू तर वाटलं
ओ स्पायडरमॅन, हा ठीक आहे, मोठा आहे तू. मला वाटलं छोटा आहे तू. खाली बस पटकन, स्किबिडी येते. खाली बस खाली बस. अरे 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 शिव शिव, अरे जेवण करतोय ना? हा चल ये, बस पटकन. स्किबिडी येते, दरवाजा ओपन करते. बस आता, आता जेवण करायचं गपचूप. काय करते रे त्याच्यात? बघ कसं बाबू येतोय
गणपती
दादूपाशी.
माझ्या बरी नाही
हम्म. हे तिघेही जेवण करताना असं फक्त मोबाईलला नादी लागून जेवण करतात.
ती बिली लाव.
स्किबिडी लावायचं. एकाला स्किबिडी आवडतं, एकाला स्पायडरमॅन आवडतं.
मग मग मला ती बिली आवडते.
पण दीदीला स्पायडरमॅन आवडतं, तुला स्किबिडी आवडतं. शंभू, तुला काय आवडतं?
स्पायडरमॅन.
तुला पण स्पायडरमॅन आवडतं?
हो.
बर, आणि ही तुझे कपडे कोणाला द्यायची? कोणा कोणाला द्यायचे तुझे कपडे?
मम्मी तुमची तुझी स्पायडरमॅन आहे.
कोणालाच नाही. अरे अरे, नको स्पायडरमॅन, तू बस जरा वेळ शांत. जेवण जेवण करेपर्यंत बस. मग स्पायडरमॅन जादू सोडल तुझ्या अंगावर.
म्हणजे तुम्ही
स्पायडरमॅन जादू मारतो.
बापू बापू
ते बघ, दरवाज्यातून कोण येते बघ बर. बघ बर शंभू, कोण आहे रे दरवाजाला?
बाबा बाबा.
इकडे बस पटकन, बस पटकन. इकडे इकडे इकडे, शंभू जवळ ये. इकडे पाणी पे.
मम्मी बाबा. तू का धरला? तू का धरली? मम्मी.
होय राजा.
मम्मी पुस्तक का?
फोटो काढू? बर ठीक आहे, तुझा काढ. तुझं जेवण झालं की तुझा फोटो काढते हा.
मम्मी.
हो राजा.
दोन बाबा.
दोन भाव आहेत ना? बर.
हे आता भेटतो.
आता तू झोपताना स्पायडरमॅनचे कपडे काढणार का? मग स्पायडरमॅनचे कपडे घालूनच झोपणार? आहे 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 आहे. स्पायडरमॅनचे कपडे घालूनच झोपणार तू आता? बर. आणि उद्या सकाळी उठल्यावर? उद्या सकाळी उठल्यावर नाही काढणार? अरे वा वा, बर.
नो.
तुला आणायची का शिव?
मला मला पंधरा मिनिटं.
तुला आणायचे कपडे स्पायडरमॅनचे?
मला काढली.
तुला कशाचे कपडे आणायचे? हलकची आणायची कशी स्पायडरमॅनची? शंभू, दादूला कशाचे कपडे आणायचे?
बाबाची.
बाव्याचे नको, बावा छान नाही दिसत. दादू, तुला कशाची हलकची आणायची का?
मला पंधरा मिनिट, मला पंधरा मिनिटं.
कॅप्टन स्पायडरमॅन. तुला स्पायडरमॅन आवडतो?
मला का मला पंधरा मिनिट.
कॅप्टन अमेरिका. बर, हे बघ शिव.
दी नको. मला
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. चुकून चुकून चुकून.